श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान श्रीराम हनुमानाला कुठे आणि केव्हा भेटले. जेव्हा गोष्ट भगवान श्रीरामांच्या भक्ताची असते तेव्हा सगळ्यात आधी हनुमानाचे नाव येते. त्यांनी छाती फाडून दाखवले होते की त्यांच्या मनामध्ये फक्त भगवान श्रीराम आणि माता सीता आहेत, ज्यांना हनुमान सर्व काही मानतात. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की जेवढा आदर हनुमान भगवान श्रीरामांचा करत होते तेवढाच आदर भगवान श्रीराम त्यांचा भक्त हनुमानाचा आदर करत होते. पण तुम्हाला हे माहीत आहे का की भगवान श्रीराम त्यांचा सगळ्यात मोठा भक्त हनुमानला कधी आणि केव्हा भेटले होते? तर जाणून घेण्यासाठी ऐकूयात ही छोटीशी एक कथा. भगवान श्रीराम आणि हनुमान यांच्या पहिल्या भेटीविषयी माहिती करून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल त्रेतायुगामध्ये. जेव्हा रावण माता सीतेचे अपहरण करून त्यांना लंकेला घेऊन गेला तेव्हा भगवान श्रीराम आणि लक्ष्मण जंगलामध्ये माता सीतेला शोधत होते. तर दुसरीकडे दोन वानर भाऊ सुग्रीव आणि बालीमध्ये राज्यावरून युद्ध चालू होते. आपल्या शक्तिशाली भाऊ बालीला घाबरून सुग्रीव एका पर्वताच्या गुहेमध्ये लपला होता. त्याच भागातील अंजनी पर्वतावर हनुमानाच्या वडिलांचे राज्य होते आणि तिथेच हनुमानसुद्धा राहत होते. भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला पाहून सुग्रीव घाबरला. सुग्रीवला असे वाटले की बालीने त्याला मारण्यासाठी दोन वीर पुरुषांना पाठवले आहे. मनामध्ये शंका घेऊन सुग्रीव तपस्येमध्ये लीन असलेल्या हनुमानाजवळ पोहोचला. तेव्हा हनुमान भगवान श्रीराम यांच्या नावाचा जप करत होते. सुग्रीवने हनुमानाजवळ इच्छा व्यक्त केली की मला तुमची गरज आहे, कृपया मला मदत करा. तुम्ही ब्राह्मणाचा वेश धारण करून त्या अज्ञात वीर पुरुषाजवळ जा आणि माहिती करून घ्या की ते वनामध्ये का भटकत आहेत. मला मारणे हा त्यांचा उद्देश तर नाही ना? आणि जर असं असेल तर मी दुसरीकडे निघून जाईल. सुग्रीवचे असे बोलणे ऐकून अंजनीपुत्र म्हणाले, महाराज, मी असल्यानंतर तुम्हाला जर पळून जावं लागलं तर या हनुमानाच्या जीवनाचा काय अर्थ आहे? तुम्ही निश्चिंत राहा. जर ते शत्रू पक्षाचे असतील, देवता, असुर किंवा मानव, मी असताना तुम्हाला कोणती कोणीही हानी पोचू शकत नाही. महाराज, तुम्ही मला आज्ञा द्या. असे म्हणून हनुमानाने ब्रह्मचार्याचे रूप धारण केले आणि भगवान श्रीराम आणि लक्ष्मण जवळ जाऊन पोहोचले. जेव्हा हनुमानाने पहिल्यांदा भगवान श्रीराम आणि लक्ष्मणाला पाहिले तेव्हा त्यांच्या तेजाने हनुमान खूप प्रभावी झाले. हनुमानाला समजले की वनामध्ये साधारण वस्त्रामध्ये फिरणारे हे कोणी सामान्य मनुष्य नाहीत, तर साक्षात देवाचे रूप आहेत. कोणत्या तरी खास कामासाठी या वनामध्ये आले आहेत. हनुमान भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, हे तेजस्वी वीरांनो, तुम्ही कोण आहात आणि कोणत्या कामासाठी तुम्ही इथे आले आहात? तुम्ही दोघे नर आहेत की नारायण? हनुमानाचे हे प्रश्न ऐकून भगवान श्रीरामांनी त्यांची ओळख सांगितली आणि वनामध्ये भटकण्याचे कारण सुद्धा सांगितले. त्यानंतर भगवान श्रीरामांनी सुद्धा हनुमानाची ओळख सांगायला सांगितली.
भगवान श्रीरामांची ओळख कळल्यानंतर हनुमानाने त्यांच्या आराध्य देवाला ओळखले आणि हनुमानाने भगवान श्रीरामांच्या पायावर पडून त्यांना दंडवत प्रणाम केला. त्यानंतर हनुमान म्हणाले, आता सगळे भ्रम दूर झाले आहेत. फक्त मनामध्ये एवढाच खेद राहिला की मी तर वानर आहे, त्यामुळे भगवान श्रीरामांना ओळखण्यात उशीर झाला. पण प्रभू श्रीराम, तुम्ही तर सर्वज्ञ आहे, तुम्ही या भक्ताला ओळखण्यात उशीर का केला? हे ऐकून लक्ष्मण म्हणाले, तू हनुमान आहे का? त्यावर हनुमान म्हणाले, हा मीच रामभक्त हनुमान आहे. आणि असे म्हणताच हनुमानाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून भगवान श्रीरामांचे सुद्धा डोळे भरून आले. त्यानंतर हनुमान ब्राह्मण रूपाचा त्याग करून त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले आणि भगवान श्रीरामांनी त्यांच्या सगळ्यात मोठ्या भक्ताला मिठी मारली. तर अशा प्रकारे भगवान श्रीराम आणि त्यांचा सगळ्यात मोठा भक्त हनुमान यांची पहिली भेट झाली होती. त्यानंतर कशाप्रकारे हनुमानाने माता सीतेला शोधण्यासाठी रावणाबरोबर युद्धामध्ये मदत केली होती हे तर सगळ्यांना माहीतच आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि असे छान छान पौराणिक कथेशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.